मित्रांनो राम राम. माझा संवाद चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. महाविकास आघाडीचं गुढीपाडव्याला जागा वाटप झालं काय एकवीस, सतरा आणि दहा, म्हणजे एकवीस जागा उद्धव ठाकरे साहेबांना, दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि सतरा जागा काँग्रेसला मिळाल्या. ही आव्हानं ही बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. आता यामध्ये मी आपल्याला नवीन काय सांगणार आहे <clears throat> तर मित्रांनो, महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं आणि माध्यमांनी वाजवारे वाजवा सुरू केली. म्हणजे कशा प्रकारे महायुतीपेक्षा महा महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे आणि आपलं जागा वाटप फायनल केलेलं आहे. फक्त संख्या तर वाटप केली आहे, म्हणजे अठ्ठेचाळीसचा आकडा क्लिअर केला, परंतु त्यावर उमेदवार कोणते येणार आहे, <clears throat> बरोबर आहे की नाही? जरी महाविकास आघाडीच्या अजून पाच सहा जागांचा घोळ चालू आहे, कदाचित आज उद्या ते मिटू शकतं, परंतु माध्यमांनी वाजवारी वाजवा सुरुवात केली महाविकास आघाडीच्या नावाने. मराठी माध्यमांचं बोलतो, कारण मराठी माध्यमांची माध्यमांनी महाविकास आघाडीतील जे नेते शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांची तळी उचलण्याचे सातत्याने काम केलेलं आहे आपण बघतो मित्रांनो. म्हणजे त्याचं उदाहरण जर घेतलं आपण तर शरद पवार साहेबांच्या जी काय मुलाखत होती नव्वद एक्क्याण्णवची दूरदर्शनवर घेतलेली, तर त्या संदर्भात <clears throat> सुप्रिया सुळे कशा वारसदार आहे शरद पवार साहेबांच्या, ही एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न त्यांनी दोन दिवसापासून चालवलेला आपण बघत असून. तसं पाहिलं तर आपलं अपत्यच आपलं वारस असतं, त्यामुळं आपल्या लोकांना किंवा सामान्य लोकांना ते माहिती आहे की सुप्रिया सुळे शरद पवारांच्या त्यांची कन्या असल्यामुळे त्यांच्या संपत्तीचा वारस आहे, त्यांचा राजकीय वारस आहे, हे काय वाजवण्याची गरज नव्हती. परंतु कसं असतं, शरद पवार साहेबांचं जे काही गारूड <clears throat> संपत चाललेलं आहे, परंतु ते अजून संपलेलं नाही हे दाखवण्याचा प्रयत्न प्रसार माध्यम सातत्याने आपलं पुढे करते. म्हणजे शरद पवार साहेबांनी कसा मास्टर स्ट्रोक मारला आणि महायुतीच्या पेक्षा महायुतीपेक्षा महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे साहेब यांच्या सगळ्या महाविकास आघाडीची जागा वाटप पूर्ण करून घेतलेले आहे. परंतु मित्रांनो विचार करा, म्हणजे शरद पवार साहेब महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे नेते आहेत, ते सगळे मान्य करतात, बरोबर आहे की नाही? म्हणजे आज जरी त्यांची विश्वासार्हता संपली असेल किंवा आज जरी उतार वयात आहे, शेवट म्हणजे पूर्ण जवळजवळ ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या आसपास त्यांचं वय गेलेलं आहे, तरी ते तेवढ्या तीव्रतेने आपली पक्षाची भूमिका म्हणे मांडतायत. परंतु प्रसारमाध्यमं त्यांचा इतका मोठा हे करतात की महाराष्ट्रामध्ये शरद पवार शिवाय दुसरा कोणताही नेता नाही. हे सगळं असताना शरद पवार साहेबांच्या गटाला फक्त दहाच जागा मिळालेल्या आहे. यावर यावरूनच आपल्याला दिसतं मित्रांनो की शरद पवार साहेबांची महत्ता किती आहे. त्यांना अनेक लोक चिडवतात की फक्त अडीच जिल्ह्यापुरताच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार साहेबांचा गट अस्तित्वात आहे, पूर्ण महाराष्ट्राभर त्यांची ताकद नाही म्हणजे वगैरे वगैरे. तरी पण शरद पवार साहेब काय पावसात भिजले, पावसात भिजून सुद्धा चोपन्नच्या पुढे जागा आलेली नाही विधानसभेच्या, आहे की नाही. मागच्या पावसात भिजले तर उदयनराजे साहेब भोसले म्हणजे राजे उदयनराजेंचा पराभव त्यांनी केला, असे काही गुणगान तुतारीचं त्यांनी वाजायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत, वारसदाराच्या बाबतीत झालं. त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी कशा प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांवर मात केली, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भाऊ किंवा सगळ्यात मोठा पक्ष हा उद्धव ठाकरे साहेबांचा गट आहे किंवा उद्धव ठाकरे साहेबांची सेना आहे आणि आमची शिवसेना ही खरी शिवसेना आहे, असली शिवसेना आहे. असली नकलीचं गणित प्रसारमाध्यमांनी मांडायला सुरुवात केली. म्हणजे एकवीस जागा मिळाल्या, त्यांच्या मागच्या वेळेस काही अठरा जागा निवडून आलेल्या होत्या एकोणीसला, माझ्या मते बावीस तेवीस जागा त्यांनी तेवीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी अठरा जागा त्यांच्या निवडून आलेल्या होत्या. तर अठरा म्हणजे आम्ही तेवीस जरी मागच्या वेळेस निवड निवडणुका तेवीस जागावर लढवल्या तरी फक्त दोनच जागा आमच्या कमी झाल्या. असं जे काही वाजवण्याचं काम सध्या चालू आहे ना, कशा प्रकारे आम्ही मॉरल विजय, मॉरल व्हिक्टरी मिळवलेली आहे सगळ्या याच्यामध्ये. आणि उद्धव ठाकरे साहेबांची सहानुभूती म्हणा किंवा शिंदे साहेबांनी जे काही <clears throat> खोके ओके गद्दारी केली त्याला त्यांना धडा शिकवण्यासाठी महाराष्ट्रातील जनता कशी हात धुवून तयार झालेली आहे, असे जे काही गणित प्रसारमाध्यमामध्ये मांडले जातात ना मित्रांनो, म्हणून ते जे काय बोललो मी प्रसारमाध्यमांचं वाजवा रे वाजवा सुरू झालं गुढीपाडव्यानंतर. काँग्रेसचं तर वेगळंच दुखणं आहे, त्यांचे काय ते राजू वाघमारे सुद्धा सोडून गेलेले प्रवक्ते. आणि मित्रांनो काँग्रेसचं सध्या ऑल इंडियामध्येच काही मला म्हणजे आपण बघितलं तर गणित तारतम्य काय जुळताना दिसत नाही. त्यांचे अनेक प्रवक्ते सोडून जी पक्षाची भूमिका मांडतात तेच लोक सोडून भाजपमध्ये जातात. काही गणित काही सांगता येत नाही मित्रांनो, म्हणजे त्यांच्या मागे ते तर सत्तेत नसतात, परंतु काही असं म्हणतात का I C D वगैरे काय त्यांच्या मागे लागले, परंतु त्यांच्या मुलाखती ऐकलं तसं काही जाणवत नाही. तर असं मित्रांनो, असं महाराष्ट्रातील <clears throat> घडामोडी मोठ्या मनोरंजक सुरू झालेल्या आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे, तुतारी वाजायचं काम जोरात चालू आहे, म्हणजे महाविकास आघाडीचं वाजवारे वाजवा जोरात चालू आहे. आणि कशा प्रकारे भाजप आणि शिंदे साहेब तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट यांना धडा शिकवण्यासाठी सगळी जनता उत्सुक झालेली आहे. कारण एकोणीस नंतर मोठ्या निवडणुका आत्ताच येत आहेत, तर या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देणार असं जे काही सातत्याने आपल्या पुढे मा मांडलं जात आहे प्रसारमाध्यमांमधून म्हणा किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांमधून म्हणा, परंतु हे सगळं आपल्याला दिसतंय, पण अंतस्थ काय हा सगळ्यात मोठा विषय. त्यांच्या ज्या काय म्हणजे सांगलीच्या विषय घ्या, त्याच्यात तू तुम्ही झालेली आहे, अनेक विषय भिवंडीचा विषय घ्या किंवा म्हाडाचा विषय घ्या, याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा गट म्हणा किंवा काँग्रेसचं तर वेगळंच दुखणं आहे, त्यांच्यामध्ये एक वाक्यता आहे का? म्हणजे ज्यांच्या उमेदवारी झाली घोषित, उमेदवारी घोषित झालेल्या उमेदवाराचं जात प्रमाणपत्र किंवा ते सुप्रीम कोर्ट सुद्धा फेटाळून लावतं. म्हणजे ज्यावेळेस आपण निवडणुकीला उभं राहतो किंवा एखाद्या उमेदवाराला तिकीट देतो तर त्याची पूर्ण कायदेशीर बाबी लक्षात घेतल्या जातात का नाही हा विषय. मित्रांनो, सगळं झालं. इथून मागं बघितलं असेल की जरांगे साहेबांच्या नावाने कसं वाजवायचं त्यांनी वाजवलं, परंतु या निवडणुकीच्या काळामध्ये जरांगे साहेबांचा विषय बाजूला पडलेला आहे. आता त्यांची भूमिका काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की? महाविकास आघाडीच्या बाजूने किंवा शरद पवार साहेबांच्या बाजूने त्यांची भूमिका उघड आहे हे आपल्याला माहिती आहे. परंतु या सगळ्यामध्ये <clears throat> या सगळ्या घडा घडामोडीमध्ये जे काही प्रसारमाध्यम आहे त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांपेक्षा जी प्रसारमाध्यमं महाविकास आघाडीची म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा शरद पवार साहेबांचे म्हणा, यांचा प्रचार करण्यासाठी धडाडीने पुढे आहे. तसं इकडं महायुतीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन सभा महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहे किंवा अनेक गोष्टी त्यांच्या वेगवेगळ्या सभा चालू आहेत. तसे काही महाविकास आघाडीतली कोणती एकत्र सभा झालेली आपल्याला दिसून येत नाही, परंतु प्रसारमाध्यमांच्या जोरावर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमाच्या जोरावर महाविकास आघाडीचा प्रचार जोमात चालू आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये इंडिया आघाडीचं सरकार कसं येणार आहे याचं वाजवण्याचं काम सध्या चालू चालू झालेलं आहे. परंतु वास्तविक परिस्थिती कशी आहे हे स्थानिक लोकांना माहिती आहे, सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. पण या सगळ्यामधून या प्रसारमाध्यमांची भूमिका ही एक पक्षपातीपणे वाटते का मित्रांनो आपल्याला, आहे की नाही? जरी ते दोन्हीकडच्या बातम्या दाखवत असेल, परंतु सगळ्यात जास्त फुटेज महाविकास आघाडीच्या कार्यक्रमात दिलं जातं. आता काय एखाद्या नेत्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, आता आपण बघितलं असेल काल दोन दिवसापूर्वी नाना पटोलेंच्या गाडीला एक अपघात झाला, ते गाडीत नव नव्हते तरी एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की भाजपचे लोक किंवा भाजप सरकारी यंत्रणा विरोधी पक्षांना संपवण्यासाठी कसा प्रयत्न केला जातात, त्यांच्या गाडीला ऍक्सिडेंट झालेला आहे, गाडीचं नुकसान झालेलं आहे वगैरे वगैरे स्वतः नाना पटोले सुद्धा म्हणतात. परंतु असं होऊ शकतं का मित्रांनो? आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी हे शक्य नाही आहे की एखाद्या विरोधी नेत्याला डायरेक्ट जीवानिशी संपवणं. परंतु एक आपण निवडून येऊ शकत नाही किंवा आपण आपले मुद्दे लोकांना पटवून देऊ शकत नाही, मग असं व्हिक्टीम कार्ड खेळलं जातं असं तरी मला तरी वाटतं मित्रांनो. कारण नाना पटोले स्वतः त्या गाडीत नव्हते किंवा त्यांनी पण गाडीचा ॲक्सिडेंट झाला वगैरे काय झालं त्याच्यातून त्यांच्या जीवाला काही धोका नव्हता. परंतु असं जर म्हटलं की आपण की स्वतःच्या सहानुभूती मिळवण्यासाठीच पटोले साहेबांनी तो ॲक्सिडेंट घडवून आणला असेल नसेल, हे कशावरून? ज्या अर्थी ते भाजपवर आरोप आरोप करतात तसं भाजप पण त्यांच्यावर आरोप करू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी सध्या आपल्याला ऐकायला सवय लावून घ्यावं लागेल मित्रांनो. परंतु महाराष्ट्राचं बरं आहे, एक महाविकास आघाडीला मोठी यंत्रणा म्हणजे एक नवा भिडू आपला प्रचार करण्यासाठी मिळालेला आहे. तो भिडू म्हणजे प्रसारमाध्यम. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, विचार करा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहायला.